माझं नाव नितेश नामदेव पारखे. मी अ, एक पंधरा वर्ष झाले इथं कार्यरत आहे. एक व्यापारी म्हणून माझं एक अ, अनुभव सांगतोय. फुलांचे बाजार आता सध्या कसे झालेले आहेत, जास्त हीट वाढल्यामुळे उष्णता आणि अ, शक्यतो जेमतेम बाजार आहे ना, झेंडूचा बाजार होता चाळीस रुपये, तीस रुपये आणि शेवंतीचा बाजार होता साठ रुपये, ऐंशी रुपये. तर श आता शेतकरी कसे सणसुदी येणार आहेत, अ, बा गुढीपाडवा येतोय, एक एक एकामागे एक रामनवमी येणार आहे, रमजान येणार आहे, परत अ, महावीर जयंती, असं त्या एकामागे एक सणसुदी असल्यामुळे शेतकऱ्यांनी काही मग माल एक तुंबवलेले आहेत आणि जे शक्यतो माल सर्व जुने झालेले आहेत. काय आतापर्यंत कसं होतं, मार्गशीर्ष महिन्यापर्यंत थंडी असल्यामुळे बाजारात माल बऱ्यापैकी येत होते. आता एकदम एकाएकी होळीनंतर हीट वाढते आणि मालाची जी उणीव असते ती कमी होत जाते. मधल्या काळात बाजारात कोणत्याही प्रकारचं कस्टमर नव्हते, तेव्हा बाजार एकदम खालच्या थराला होता आणि आता एकाएकी एवढे तीन पट चार पट जास्त भाव झालेले आहेत. आज शेवंती आहे दोनशे चाळीस दोनशे रुपये किलो आहे. गुलाब आहे दीडशे रुपये, एकशे वीस रुपये किलो गुलाब आहेत. झेंडू आहेत साठ रुपये, ऐंशी रुपये किलो आज झेंडू आहेत. जे झेंडू काल परवापर्यंत तीस रुपये, चाळीस रुपये होते, आज साठ रुपये, ऐंशी रुपये आहेत. चांगले एकदम नवीन क्वालिटीचे जे बाजारात आलेत ते शंभर रुपये संपत आहेत. शेवंते दोनशे रुपये आज एकाएकी एकदम दोनशे रुपये झाल्या, कालपर्यंत एकशे वीस दीडशे होत्या. उद्या काय होतील हे सर्व आता येणाऱ्या कस्टमरवर आणि ग्राहकावर राहील, कारण परवा गुढीपाडवा आहे. त्यामुळे आता गुलछडीचा बाजार होता एकशे वीस शंभर रुपये होता, तो दोनशे दोनशे चाळीस रुपये झालेला आहे. मोगरासुद्धा सहाशे रुपये किलो आहे आणि सोनचाफा दोनशे रुपये शेकडा झालेला आहे आजच.